इकडे बाहेर होऊन जर
आहे. मात्र या महायुतीचे उमेदवार आहे राजू पारवे यांनी या ठिकाणाहून मतदान करायला गेलेले आहे.
Sir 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 थोडं भाऊ सरक तुम्ही.
आपण या ठिकाणी मतदान केंद्रावर ते आलेले सहपरिवार गेलेले या ठिकाणी मतदान करायला गेलेले आहे.
यार सरका ना दोन मिनिटं यार.
आपण या ठिकाणी जे दिसतंय त्या ठिकाणी सुरुवातीला नाव या ठिकाणी शोधलं जातं, त्यानंतर प्रक्रिया जी आहे ती राबवली जाते आणि त्यानंतरच मतदानाला सुरुवात होते आणि मतदान पूर्ण होते. आपण हे थेट दृश्य जी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी आपण पाहू शकतो जे महायुतीचे उमेदवार जे आहे रामटेकचे ते या ठिकाणी आलेले आहे.
हा सर,
मतदानाला जे आहे ते सुरुवात झालेली आहे.
सेवन एट आधार आहे.
मात्र दहा मिनिट या ठिकाणी मतदान केंद्रावर मतदान प्रक्रियेला थोडासा उशीर झाला आणि नेमकं काय झालं ते जरी अद्याप पुढे आलेलं नाही.
हो, देतो ना. Seven eight two four.
मात्र असं सांगितलं गेलं की मशीनमध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड जो आहे तो झाला असल्याची माहिती सध्या सांगितली जात आहे.
पाचशे पन्नास.
एकंदरीत दृश्य बघितलं तर सहपरिवार जे आहे ते या ठिकाणी पारवे कुटुंब या ठिकाणी मतदान करायला आलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो हे संपूर्ण दृश्य या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे. हे संपूर्ण दृश्य या ठिकाणी पाहू शकतो. हे संपूर्ण परिवार सहकुटुंब या ठिकाणी आलेले आहे. मतदान जे आहे मतदानाला सुरुवात झालेली आहे. काही वेळापूर्वी ते मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलेलं होतं आणि या ठिकाणचे हे पहिले मतदार आहेत ते जे या ठिकाणी मतदान करत आहे.
सुषमा राजूजी पारवे. पाचशे एकावन्न.
आणि या पंडित नेहरू ही शाळा आहे, परसोडी हा परिसर आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो हे संपूर्ण मतदान सुरू आहे. आणि एकंदरीत जर चित्र बघितलं तर सहपरिवार या ठिकाणी आलेले आहे.
हा, चालू झालं मॅडम.
हे दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो हे संपूर्ण कुटुंब आणि स्वतः महायुतीचे उमेदवार आहे राजू पारवे या ठिकाणी मतदान करत आहे.
वोटिंग, हो, वोटिंग सुरू झालं.
ते दृश्य दाखवण्याचा प्रयत्न जी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी आपण पाहू शकतो.
नाही, ते पाहिजे.
या ठिकाणी राजू पारवे जे आहेत ते या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहे, मतदान करीत आहे. आपण दृश्य जर बघितलं तर सहकुटुंब ते देखील आहे आणि जी चोवीस तासची टीम या ठिकाणी आहे. एकंदरीत चित्र बघितलं तर या ठिकाणी आपण पाहू शकतो सकाळपासून या ठिकाणी मतदान केंद्रावर जी आहे मोठी रांग लागलेली बघायला मिळते. एकंदरीत विचार केला तर विदर्भाचं पारा जो आहे तो जवळपास चाळीस ते एकेचाळीसच्या घरात असतो.
ठीक आहे. नाही, ते नंबर लिहून घ्या ना तोपर्यंत.
त्यामुळे उन्हीचं तापमान मोठ्या प्रमाणात असते आणि त्या तापमानामुळे कदाचित पहिल्या टप्प्यात आणि सकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात मतदान व्हावं यासाठी प्रशासनाने देखील जय्यत तयारी जी आहे ते तयारी केलेली आहे.
झालं. Thank you.
तशा पद्धतीचा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
Serial number, serial number. पाचशे एकावन्न. नाही, दुसरा. सहाशे सहा.
माझ्या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातील सर्व जनतेला आवाहन करतो की मतदानाचा आपला अधिकार, आज आपला सगळीकडे उत्साहाचं वातावरण, सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि पहिल्या फेजमध्ये निवडून पहिल्या फेजमध्ये जास्तीत जास्त मतदान करावं, कारण उन्हाचा तडाखा आहे म्हणून सुरुवातीपासूनच खूप जास्ती संख्येने मतदान करावं एवढं सगळ्यांना आवाहन करतो.
अशा पद्धतीने पहिल्या टप्प्यात मतदानाला सुरुवात झालेली आहे. मात्र उमेद या महायुतीचे उमेदवार आहे ते राजू पारवे या ठिकाणाहून मतदान करायला गेलेले आहे.
Sir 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 थोडं भाऊ सर तुम्ही
आपण पाहू शकतो या ठिकाणी मतदान केंद्रावर ते आलेले परिवार ते या ठिकाणी मतदान करायला गेलेले आहे.
यार सरका दोन मिनिटं यार.
आपण या ठिकाणी जे दिसतंय त्या ठिकाणी सुरुवातीला नाव या ठिकाणी शोधलं जातं, त्यानंतर प्रक्रिया जी आहे ती राबवली जाते आणि त्यानंतरच मतदानाला सुरुवात होते आणि मतदान पूर्ण होते. आपण हे थेट दृश्य जी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी आपण पाहू शकतो जे महायुतीचे उमेदवार जे आहे रामटेकचे ते या ठिकाणी आलेले आहे.
हा सर,
मतदानाला एक जे आहे ते सुरुवात झालेली आहे.
सेवन एट आधार आहे.
मात्र दहा मिनिट या ठिकाणी मतदान केंद्रावर मतदान प्रक्रियेला थोडासा उशीर झाला आणि नेमकं काय झालं ते जरी अद्याप पुढे आलेलं नाही.
हो, देतो. सेवन एट टू फोर.
मात्र असं सांगितलं गेलं की मशीनमध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड जो आहे तो झाला असल्याची माहिती सध्या सांगितली जात आहे.
पाचशे पन्नास.
एकंदरीत दृश्य बघितलं तर सहपरिवार जे आहे ते या ठिकाणी पारवे कुटुंब या ठिकाणी मतदान करायला आलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो हे संपूर्ण दृश्य या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे. हे संपूर्ण दृश्य या ठिकाणी पाहू शकतो. हे संपूर्ण परिवार सहकुटुंब या ठिकाणी आलेले आहे. मतदान जे आहे मतदानाला सुरुवात झालेली आहे. काही वेळापूर्वी ते मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलेलं होतं आणि या ठिकाणचे हे पहिले मतदार आहेत जे या ठिकाणी मतदान करत आहे.
सुषमा राजूजी पारवे. पाचशे एकावन्न.
आणि या पंडित नेहरू ही शाळा आहे, परसोडी हा परिसर आहे.
पाचशे एकावन्न सुषमा राजूजी.
या ठिकाणी आपण पाहू शकतो हे संपूर्ण मतदान सुरू आहे. आणि एकंदरीत जर चित्र बघितलं तर सहपरिवार या ठिकाणी आलेले आहे.
हा, चालू झालं मॅडम.
हे दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो हे संपूर्ण कुटुंब आणि स्वतः महायुतीचे उमेदवार आहे राजू पारवे या ठिकाणी मतदान करत आहे.
वोटिंग, हो, वोटिंग सुरू झालं. हो.
ते दृश्य दाखवण्याचा प्रयत्न जी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी आपण पाहू शकतो.
नाही, ते बाहेर.
या ठिकाणी राजू पारवे जे आहेत ते या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहे, मतदान करीत आहे.
नैतिक राजूजी पारवे.
आपण दृश्य जर बघितलं तर सहकुटुंब ते देखील आहे आणि जी चोवीस तासची टीम या ठिकाणी आहे. एकंदरीत चित्र बघितलं तर या ठिकाणी आपण पाहू शकतो सकाळपासूनच या ठिकाणी मतदान केंद्रावर जे आहे ते मोठी रांग लागलेली बघायला मिळते. एकंदरीत विचार केला तर विदर्भाचा पारा जो आहे तो जवळपास चाळीस ते एकेचाळीसच्या घरात असतो.
ठीक आहे. नाही नाही नंबर लिहून द्या ना तोपर्यंत.
त्यामुळे उन्हीचं तापमान मोठ्या प्रमाणात असते आणि त्या तापमानामुळे कदाचित पहिल्या टप्प्यात आणि सकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात मतदान व्हावं यासाठी प्रशासनाने देखील जय्यत तयारी जी आहे ते तयारी केलेली आहे.
झालं. Thank you.
तशा पद्धतीचा बोर्ड देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
Serial serial number serial number पाचशे एकावन्न. नाही, दुसरा. सहाशे सहा.
माझ्या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातील सर्व जनतेला आवाहन करतो की मतदानाचा आपला अधिकार आज आपला सगळीकडे उत्साहाचं वातावरण, सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि पहिल्या फेजमध्ये निवडून पहिल्या फेजमध्ये जास्तीत जास्त मतदान करावं, कारण उन्हाचा तडाखा आहे म्हणून सुरुवातीपासूनच खूप जास्ती संख्येने मतदान करावं एवढं सगळ्यांना आवाहन करतो.
पहिल्या टप्प्याचं मतदानाला सुरुवात झालेली आहे. मात्र या महायुतीचे उमेदवार आहे राजू पारवे यांनी या ठिकाणाहून मतदान करायला गेलेले आहे.
Sir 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 कोणते भाऊ सर तुम्ही
आपण या ठिकाणी मतदान केंद्रावर परिवार या ठिकाणी मतदान करायला गेलेले आहे.
यार सरका दोन मिनिटं यार.
आपण या ठिकाणी जे दिसतंय त्या ठिकाणी सुरुवातीला नाव या ठिकाणी शोधलं जातं, त्यानंतर प्रक्रिया जी आहे ती राबवली जाते आणि त्यानंतरच मतदानाला सुरुवात होते आणि मतदान पूर्ण होते. आपण हे थेट दृश्य झी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी आपण पाहू शकतो जे महायुतीचे उमेदवार जे आहे रामटेकचे ते या ठिकाणी आलेले आहे.
हा सर,
मतदानाला जे आहे ते सुरुवात झालेली आहे.
सेवन एट आधार आहे.
मात्र दहा मिनिट या ठिकाणी मतदान केंद्रावर मतदान प्रक्रियेला थोडासा उशीर झाला आणि नेमकं काय झालं ते जरी अद्याप पुढे आलेलं नाही.
हो, देतो ना. Seven eight two four.
मात्र असं सांगितलं गेलं की मशीनमध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड जो आहे तो झाला असल्याची माहिती सध्या सांगितली जात आहे.
पाचशे पन्नास.
एकंदरीत दृश्य बघितलं तर सहपरिवार जे आहे ते या ठिकाणी पारवे कुटुंब या ठिकाणी मतदान करायला आलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो हे संपूर्ण दृश्य या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे. हे संपूर्ण दृश्य या ठिकाणी पाहू शकतो. हे संपूर्ण परिवार सहकुटुंब या ठिकाणी आलेले आहे. मतदान जे आहे मतदानाला सुरुवात झालेली आहे. काही वेळापूर्वी ते मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलेलं होतं आणि या ठिकाणचे हे पहिले मतदार आहेत जे या ठिकाणी मतदान करत आहे.
सुषमा राजूजी पारवे. पाचशे एकावन्न.
आणि या पंडित नेहरू ही शाळा आहे, परसोडी हा परिसर आहे.
पाचशे एकावन्न.
या ठिकाणी आपण पाहू शकतो हे संपूर्ण मतदान सुरू आहे.
सुषमा राजूजी.
आणि एकंदरीत जर चित्र बघितलं तर सहपरिवार या ठिकाणी आलेले आहे.
हा, चालू झालं मॅडम.
हे दृश्यामध्ये आपण पाहू शकतो हे संपूर्ण कुटुंब आणि स्वतः महायुतीचे उमेदवार आहे राजू पारवे या ठिकाणी मतदान करत आहे.
वोटिंग, हो, वोटिंग सुरू झालं. हो.
ते दृश्य दाखवण्याचा प्रयत्न झी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी आपण पाहू शकतो.
नाही, ते इलेक्शन बाहेर.
या ठिकाणी राजू पारवे जे आहेत ते या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहे, मतदान करीत आहे. आपण दृश्य जर बघितलं तर सहकुटुंब ते देखील आहे आणि झी चोवीस तासची टीम या ठिकाणी आहे. एकंदरीत चित्र बघितलं तर या ठिकाणी आपण पाहू शकतो सकाळपासूनच या ठिकाणी मतदान केंद्रावर जी आहे मोठी रांग लागलेली बघायला मिळते. एकंदरीत विचार केला तर विदर्भाचा भाग जो आहे तो जवळपास चाळीस ते एकेचाळीसच्या घरात असतो.
ठीक आहे. नाही, ते नंबर लिहून द्या ना, तोपर्यंत.
त्यामुळे उन्हीचं तापमान मोठ्या प्रमाणात असते आणि त्या तापमानामुळे कदाचित पहिल्या टप्प्यात आणि सकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात मतदान व्हावं यासाठी प्रशासनाने देखील जय्यत तयारी जी आहे ते तयारी केलेली आहे.
झालं. कॅन्सल.
तशा पद्धतीचा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
Serial number, serial number. पाचशे एकावन्न. नाही, दुसरा. सहाशे सहा.
माझ्या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातील सर्व जनतेला आवाहन करतो की मतदानाचा आपला अधिकार आज आपला सगळीकडे उत्साहाचं वातावरण, सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि पहिल्या फेजमध्ये निवडून पहिल्या फेजमध्ये जास्तीत जास्त मतदान करावं, कारण उन्हाचा तडाखा आहे म्हणून सुरुवातीपासूनच खूप जास्ती संख्येने मतदान करावं एवढं सगळ्यांना आवाहन करतो.
पहिल्या टप्प्यात मतदानाला सुरुवात झालेली आहे. मात्र या महायुतीचे उमेदवार आहे राजू पारवे या ठिकाणाहून मतदान करायला गेलेले आहे.
Sir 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 कोणते भाऊ सर तुम्ही
आपण पाहू शकतो या ठिकाणी मतदान केंद्रावर ते आले होतं, सहपरिवार या ठिकाणी मतदान करायला गेलेले आहे.
यार सरका दोन मिनिटं यार.
आपण या ठिकाणी जे दिसतंय त्या ठिकाणी सुरुवातीला नाव या ठिकाणी शोधलं जातं, त्यानंतर प्रक्रिया जी आहे ती राबवली जाते आणि त्यानंतरच मतदानाला सुरुवात होते आणि मतदान पूर्ण होते. आपण हे थेट दृश्य जी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी आपण पाहू शकतो जे महायुतीचे उमेदवार जे आहे रामटेकचे ते या ठिकाणी आलेले आहे. मतदानाला एक जे आहे ते सुरुवात झालेली आहे.
सेवन एट आधार आहे.
मात्र दहा मिनिट या ठिकाणी मतदान केंद्रावर मतदान प्रक्रियेला थोडासा उशीर झाला आणि नेमकं काय झालं ते जरी अद्याप पुढे आलेलं नाही.
हो, देतो ना. सेवन एट टू फोर.
मात्र असं सांगितलं गेलं की मशीनमध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड जो आहे तो झाला असल्याची माहिती सध्या सांगितली जात आहे.
पाचशे पन्नास.
एकंदरीत दृश्य बघितलं तर सहपरिवार जे आहे ते या ठिकाणी पारवे कुटुंब या ठिकाणी मतदान करायला आलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो हे संपूर्ण दृश्य या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे. हे संपूर्ण दृश्य या ठिकाणी पाहू शकतो. हे संपूर्ण परिवार सहकुटुंब या ठिकाणी आलेले आहे. मतदान जे आहे मतदानाला सुरुवात झालेली आहे. काही वेळापूर्वी ते मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलेलं होतं आणि या ठिकाणचे हे पहिले मतदार आहेत जे या ठिकाणी मतदान करत आहे.
सुषमा राजूजी पारवे. पाचशे एकावन्न.
आणि या पंडित नेहरू ही शाळा आहे, परसोडी हा परिसर आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो हे संपूर्ण मतदान सुरू आहे. आणि एकंदरीत जर चित्र बघितलं तर सहपरिवार या ठिकाणी आलेले आहे.
हा, चालू झालं मॅडम वोटिंग.
हे दृश्यामध्ये आपण पाहू शकतो हे संपूर्ण कुटुंब आणि स्वतः महायुतीचे उमेदवार आहे राजू पारवे या ठिकाणी मतदान करत आहे.
हो, वोटिंग सुरू झालं. हो.
ते दृश्य दाखवण्याचा प्रयत्न जी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी आपण पाहू शकतो.
नाही, ते बाहेर.
या ठिकाणी राजू पारवे जे आहेत ते या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहे, ते मतदान करीत आहे. आपण दृश्य जर बघितलं तर सहकुटुंब ते देखील आहे आणि जी चोवीस तासची टीम या ठिकाणी आहे. एकंदरीत चित्र बघितलं तर या ठिकाणी आपण पाहू शकतो सकाळपासूनच या ठिकाणी मतदान केंद्रावर जे आहे मोठी रांग लागलेली बघायला मिळते. एकंदरीत विचार केला तर विदर्भाचा भाग जो आहे तो जवळपास चाळीस ते एकेचाळीसच्या घरात असतो.
नाही, ते नंबर लिहून घ्या ना तोपर्यंत.
त्यामुळे उन्हीचं तापमान मोठ्या प्रमाणात असते आणि त्या तापमानामुळे कदाचित पहिल्या टप्प्यात आणि सकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात मतदान व्हावं यासाठी प्रशासनाने देखील जय्यत तयारी जी आहे ते तयारी केलेली आहे. तशा पद्धतीचा बंदोबस्त देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
Serial serial number serial number पाचशे एकावन्न. नाही, दुसरा. सहाशे सहा.
माझ्या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातील सर्व जनतेला आवाहन करतो की मतदानाचा आपला अधिकार आज आपला सगळीकडे उत्साहाचं वातावरण, सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि पहिल्या फेजमध्ये निवडून पहिल्या फेजमध्ये जास्तीत जास्त मतदान करावं, कारण उन्हाचा तडाखा आहे म्हणून सुरुवातीपासूनच खूप जास्ती संख्येने मतदान करावं एवढं सगळ्यांना आवाहन करतो.
पहिल्या टप्प्यात मतदानाला सुरुवात झालेली आहे. मात्र या महायुतीचे उमेदवार आहे राजू पारवे यांनी या ठिकाणाहून मतदान करायला गेलेले आहे.
Sir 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 भाऊ सरक तुम्ही.
आपण पाहू शकतो या ठिकाणी मतदान केंद्रावर ते आलेले परिवार या ठिकाणी मतदान करायला गेलेले आहे.
यार सरका ना दोन मिनिटं यार.
आपण या ठिकाणी जे दिसतंय त्या ठिकाणी सुरुवातीला नाव या ठिकाणी शोधलं जातं, त्यानंतर प्रक्रिया जी आहे ती राबवली जाते आणि त्यानंतरच मतदानाला सुरुवात होते आणि मतदान पूर्ण होते. आपण हे थेट दृश्य जी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी आपण पाहू शकतो जे महायुतीचे उमेदवार जे आहे रामटेकचे ते या ठिकाणी आलेले आहे.
हा सर,
मतदानाला एक जे आहे ते सुरुवात झालेली आहे.
सेवन एट आधार आहे सर.
मात्र दहा मिनिट या ठिकाणी मतदान केंद्रावर मतदान प्रक्रियेला थोडासा उशीर झाला आणि नेमकं काय झालं ते जरी अद्याप पुढे आलेलं नाही.
हो, देतो ना. सेवन एट टू फोर.
मात्र असं सांगितलं गेलं की मशीनमध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड जो आहे तो झाला असल्याची माहिती सध्या सांगितली जात आहे.
पाचशे दोन.
एकंदरीत दृश्य बघितलं तर सहपरिवार जे आहे ते या ठिकाणी पारवे कुटुंब या ठिकाणी मतदान करायला आलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो हे संपूर्ण दृश्य या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे. हे संपूर्ण दृश्य या ठिकाणी पाहू शकतो. हे संपूर्ण परिवार सहकुटुंब या ठिकाणी आलेले आहे. मतदान जे आहे मतदानाला सुरुवात झालेली आहे. काही वेळापूर्वी ते मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलेलं होतं आणि या ठिकाणचे हे पहिले मतदार आहेत जे या ठिकाणी मतदान करत आहे.
सुषमा राजूजी पारवे. पाचशे एकावन्न.
आणि या पंडित नेहरू ही शाळा आहे, परसोडी हा परिसर आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो हे संपूर्ण मतदान सुरू आहे. आणि एकंदरीत जर चित्र बघितलं तर सहपरिवार या ठिकाणी आलेले आहे.
हा, चालू झालं मॅडम.
हे दृश्यांमध्ये आपण पाहू शकतो हे संपूर्ण कुटुंब आणि स्वतः महायुतीचे उमेदवार आहे राजू पारवे या ठिकाणी मतदान करत आहे.
वोटिंग, हो, वोटिंग सुरू झालं. हो.
ते दृश्य दाखवण्याचा प्रयत्न जी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी आपण पाहू शकतो.
नाही, ते बाहेर.
या ठिकाणी राजू पारवे जे आहेत ते या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहे, ते मतदान करत आहे. आपण दृश्य जर बघितलं तर सहकुटुंब ते देखील आहे आणि जी चोवीस तासची टीम या ठिकाणी आहे. एकंदरीत चित्र बघितलं तर या ठिकाणी आपण पाहू शकतो सकाळपासूनच या ठिकाणची मतदान केंद्रावर जी आहे मोठी रांग लागलेली बघायला मिळते. एकंदरीत विचार केला तर विदर्भाचा वारा जो आहे तो जवळपास चाळीस ते बेचाळीसच्या घरात असतो.
ठीक आहे. नाही, ते नंबर लिहून घ्या ना तोपर्यंत.
त्यामुळे उन्हीचं तापमान मोठ्या प्रमाणात असते आणि त्या तापमानामुळे कदाचित पहिल्या टप्प्यात आणि सकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात मतदान व्हावं यासाठी प्रशासनाने देखील जय्यत तयारी जी आहे ते तयारी केलेली आहे.
झालं. Thank you.
तशा पद्धतीचा बोर्ड देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
पाचशे एकावन्न. नाही, दुसरं. सहाशे सहा.
माझ्या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातील सर्व जनतेला आवाहन करतो की मतदानाचा आपला अधिकार आज आपला सगळीकडे उत्साहाचं वातावरण, सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि पहिल्या फेजमध्ये निवडून पहिल्या फेजमध्ये जास्तीत जास्त मतदान करावं, कारण उन्हाचा तडाखा आहे म्हणून सुरुवातीपासूनच खूप जास्ती संख्येने मतदान करावं एवढं सगळ्यांना आवाहन करतो.
पहिल्या टप्प्यात मतदानाला सुरुवात झालेली आहे. मात्र या महायुतीचे उमेदवार आहे राजू पारवे या ठिकाणाहून मतदान करायला गेलेले आहे.
Sir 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 हो भाऊ, सर तुम्ही
आपण या ठिकाणी मतदान केंद्रावर ते आलेले परिवार या ठिकाणी मतदान करायला गेलेले आहे.
यार, सरका दोन मिनिटं यार.
आपण या ठिकाणी जे दिसतंय त्या ठिकाणी सुरुवातीला नाव या ठिकाणी शोधलं जातं, त्यानंतर प्रक्रिया जी आहे ती राबवली जाते आणि त्यानंतरच मतदानाला सुरुवात होते आणि मतदान पूर्ण होते. आपण हे थेट दृश्य जी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी आपण पाहू शकतो जे महायुतीचे उमेदवार जे आहे रामटेकचे ते या ठिकाणी आलेले आहे.
हा सर,
मतदानाला जे आहे ते सुरुवात झालेली आहे.
सेवन एट आधार आहे.
मात्र दहा मिनिट या ठिकाणी मतदान केंद्रावर मतदान प्रक्रियेला थोडासा उशीर झाला आणि नेमकं काय झालं ते जरी अद्याप पुढे आलेलं नाही.
हो, देतो ना. सेवन एट टू फोर.
मात्र असं सांगितलं गेलं की मशीनमध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड जो आहे तो झाला असल्याची माहिती सध्या सांगितली जात आहे.
पाचशे दोन
एकंदरीत दृश्य बघितलं तर सहपरिवार जे आहे ते या ठिकाणी पारवे कुटुंब या ठिकाणी मतदान करायला आलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो हे संपूर्ण दृश्य या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे. हे संपूर्ण दृश्य या ठिकाणी पाहू शकतो. हे संपूर्ण परिवार सहकुटुंब या ठिकाणी आलेले आहे. मतदान जे आहे मतदानाला सुरुवात झालेली आहे. काही वेळापूर्वी ते मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलेलं होतं आणि या ठिकाणचे हे पहिले मतदार आहेत जे या ठिकाणी मतदान करत आहे.
सुषमा राजूजी पारवे. पाचशे एकावन्न.
आणि या पंडित नेहरू ही शाळा आहे, परसोडी हा परिसर आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो हे संपूर्ण मतदान सुरू आहे. आणि एकंदरीत जर चित्र बघितलं तर सहपरिवार या ठिकाणी आलेले आहे.
हा, चालू झालं मॅडम.
हे दृश्यामध्ये आपण पाहू शकतो हे संपूर्ण कुटुंब आणि स्वतः महायुतीचे उमेदवार आहे राजू पारवे या ठिकाणी मतदान करत आहे.
वोटिंग, हो, वोटिंग सुरू झालं. हो.
ते दृश्य दाखवण्याचा प्रयत्न जी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी आपण पाहू शकतो.
नाही, ते इलेक्शन नाही, बाहेर.
या ठिकाणी राजू पारवे जे आहेत ते या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहे, मतदान करीत आहे. आपण दृश्य जर बघितलं तर सहकुटुंब ते देखील आहे आणि जी चोवीस तासची टीम या ठिकाणी आहे. एकंदरीत चित्र बघितलं तर या ठिकाणी आपण पाहू शकतो सकाळपासूनच या ठिकाणी मतदान केंद्रावर जी आहे मोठी रांग लागलेली बघायला मिळते. एकंदरीत विचार केला तर विदर्भाचा वारा जो आहे तो जवळपास चाळीस ते एकेचाळीसच्या घरात असतो.
ठीक आहे. नाही, ते नंबर लिहून घ्या ना तोपर्यंत.
त्यामुळे उन्हीचं तापमान मोठ्या प्रमाणात असते आणि त्या तापमानामुळे कदाचित पहिल्या टप्प्यात आणि सकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात मतदान व्हावं यासाठी प्रशासनाने देखील जय्यत तयारी जी आहे ते तयारी केलेली आहे.
झालं. Thank you.
तशा पद्धतीचा बंदोबस्त देखील या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
Serial serial number serial number पाचशे एकावन्न. नाही, दुसरा. सहाशे सहा.
माझ्या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातील सर्व जनतेला आवाहन करतो की मतदानाचा आपला अधिकार आज आपला सगळीकडे उत्साहाचं वातावरण, सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि पहिल्या फेजमध्ये निवडून पहिल्या फेजमध्ये जास्तीत जास्त मतदान करावं, कारण उन्हाचा तडाखा आहे म्हणून सुरुवातीपासूनच खूप जास्ती संख्येने मतदान करावं एवढं सगळ्यांना आवाहन करतो.
पहिल्या टप्प्यात मतदानाला सुरुवात झालेली आहे. मात्र या महायुतीचे उमेदवार आहे राजू पारवे यांनी या ठिकाणाहून मतदान करायला गेलेले आहे.
Sir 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 भाऊ सरक तुम्ही.
आपण पाहू शकतो या ठिकाणी मतदान केंद्रावर ते आले होतं, सहपरिवार ते या ठिकाणी मतदान करायला गेलेले आहे.
यार, सरका दोन मिनिटं यार.
आपण या ठिकाणी जे दिसतंय त्या ठिकाणी सुरुवातीला नाव या ठिकाणी शोधलं जातं, त्यानंतर प्रक्रिया जी आहे ती राबवली जाते आणि त्यानंतरच मतदानाला सुरुवात होते आणि मतदान पूर्ण होते. आपण हे थेट दृश्य जी चोवीस तासच्या प्रेक्षकांसाठी आपण पाहू शकतो जे महायुतीचे उमेदवार जे आहे रामटेकचे ते या ठिकाणी आलेले आहे.
हा सर,
मतदानाला एक जे आहे ते सुरुवात झालेली आहे.
सेवन एट आधार आहे सांगा सर.
मात्र दहा मिनिट या ठिकाणी मतदान केंद्रावर मतदान प्रक्रियेला थोडासा उशीर झाला आणि नेमकं काय झालं ते जरी अद्याप पुढे आलेलं नाही.
हो, देतो ना. सेवन एट टू फोर.
मात्र असं सांगितलं गेलं की मशीनमध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड जो आहे तो झाला असल्याची माहिती सध्या सांगितली जात आहे. एकंदरीत दृश्य बघितलं तर सहपरिवार जे आहे ते या ठिकाणी पारवे कुटुंब या ठिकाणी मतदान करायला आलेलं आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो हे संपूर्ण दृश्य या ठिकाणी आपल्याला बघायला मिळते आहे. हे संपूर्ण दृश्य या ठिकाणी पाहू शकतो. हे संपूर्ण परिवार सहकुटुंब या ठिकाणी आलेले आहे. मतदान जे आहे मतदानाला सुरुवात झालेली आहे. काही वेळापूर्वी ते मंदिरामध्ये जाऊन दर्शन घेतलेलं होतं आणि या ठिकाणचे हे पहिले मतदार आहेत जे या ठिकाणी मतदान करत आहे.
सुषमा राजूजी पारवे. पाचशे एकावन्न.
आणि या पंडित नेहरू ही शाळा आहे, परसोडी हा परिसर आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो हे संपूर्ण मतदान सुरू आहे. आणि एकंदरीत जर चित्र बघितलं तर सहपरिवार या ठिकाणी आलेले आहे.
हा, चालू झालं मॅडम वोटिंग.
हे दृश्यामध्ये आपण पाहू शकतो हे संपूर्ण कुटुंब आणि स्वतः महायुतीचे उमेदवार आहे राजू पारवे या ठिकाणी मतदान करत आहे.
हो, वोटिंग सुरू झालं.
ते दृश्य दाखवण्याचा प्रयत्न जी चोवीस प्रेक्षकांसाठी आपण पाहू शकतो.
नाही, ते इलेक्शन बाहेर.
या ठिकाणी राजू पारवे जे आहेत ते या ठिकाणी महायुतीचे उमेदवार आहे, ते मतदान करत आहे. आपण दृश्य जर बघितलं तर सहकुटुंब ते देखील आहे आणि जी चोवीस तासची टीम या ठिकाणी आहे. एकंदरीत चित्र बघितलं तर या ठिकाणी आपण पाहू शकतो सकाळपासूनच या ठिकाणी मतदान केंद्रावर जे आहे मोठी रांग लागलेली बघायला मिळते. एकंदरीत विचार केला तर विदर्भाचा भाग जो आहे तो जवळपास चाळीस ते बेचाळीसच्या घरात असतो, त्यामुळे उन्हीचं तापमान मोठ्या प्रमाणात असते आणि त्या तापमानामुळे कदाचित पहिल्या टप्प्यात आणि सकाळच्या सुमारास मोठ्या प्रमाणात मतदान व्हावं यासाठी प्रशासनाने देखील जय्यत तयारी जी आहे ते तयारी केलेली आहे.
नाही, ते नंबर लिहून घ्या ना तोपर्यंत. झालं.
तशा पद्धतीचा या ठिकाणी लावण्यात आलेला आहे.
सिरियल नंबर, सिरियल नंबर पाचशे एकावन्न. नाही, दुसरा. सहाशे सहा.
माझ्या रामटेक लोकसभा निर्वाचन क्षेत्रातील सर्व जनतेला आवाहन करतो की मतदानाचा आपला अधिकार आज आपला सगळीकडे उत्साहाचं वातावरण, सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं आणि पहिल्या फेजमध्ये निवडून पहिल्या फेजमध्ये जास्तीत जास्त मतदान करावं, कारण उन्हाचा तडाखा आहे म्हणून सुरुवातीपासूनच खूप जास्ती संख्येने मतदान करावं एवढं सगळ्यांना आवाहन करतो.
पहिल्या टप्प्यात मतदानाला सुरुवात झालेली आहे. मात्र.
Sir sir sir.